ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता रविराजांचं खरं रूप पाहायला मिळणार आहे. आतापर्यंत बाप एका वकिलांवरती हाबी होऊन बसलेला होता, पण आता यावेळेला एक वकील जागा झालाय आणि खऱ्याला खरं खोट्याला खोटं करत हे सगळं करत ज्या वेळेला तो वकील चाणाक्ष सत्याच्या मुळापर्यंत पोहोचलाय त्यावेळेला त्याला जे सत्य समजलंय किंवा जे भयंकर सत्य त्याच्यासमोर आलंय त्यानंतर आता सगळ्यांसमोर येत प्रियाचं खरं रूप त्याने आता समोर आणलेलं आहे. यात साथ दिली प्रतिमाने. प्रियाला इतका धक्का बसलाय. आतापर्यंत दरवेळेला मूर्खपणाने प्रियाची साथ दिलेली आहे, पण सुभेदारांचे डोळे उघडे आहेत. ही खरी तन्वी नाहीये, ही तुम्हाला मला सगळ्यांना फसवते आहे. पुराव्यासकट सगळ्यांचे डोळे उघडत पूर्णाजीला जबरदस्त धक्का बसत बसलाय. हे सगळं काय घडलंय, रविराजांनी सत्य कसं शोधून काढलंय, हे सगळं आपण या भागामध्ये पाहूयात. इकडे प्रिया घरी निघून गेल्यावरती रविराज प्रतिमाला म्हणतात, तू दरवेळेला मला सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, तू प्रत्येक वेळेला बोलत होतीस की या सगळ्यामध्ये तन्वी खोटं बोलते आहे किंवा ती आपल्यापासून काहीतरी लपवते आहे, पण मी तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. पण आता मला या गोष्टीचा खूप पश्चाताप होतोय, मी तुझ्यावरती विश्वास न ठेवल्याचा. पण आता मी मुळाशी जाणार आहे. प्रत्येक वेळेला सायली अर्जुन काहीतरी एक्सपोज करण्याचा प्रयत्न करत होते, पण हे सगळं आपल्याला करत असताना आपल्याला करत असताना त्या गोष्टीच्या मुळात जायला पाहिजे. म्हणजे सुरुवात जिथून होते ना तिथून आपल्याला पहिल्यांदा मधुभाऊंची भेट घेऊन सत्य शोधून काढायला पाहिजे. प्रतिमा म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, काहीही झालं तरी मी तुमच्यासोबत आहे. असं म्हटल्यावरती रविराज इकडे अर्जुनची मदत घेण्याचं ठरवतात. अर्जुनला कॉल करतात. रविराज अर्जुनला कॉल करतात आणि खरं सांगू तर कोर्टामध्ये झालेल्या झालेल्या प्रकारानंतर मी थोडासा डिस्टर्ब आहे, मला तुझी मदत हवी आहे. अर्जुन म्हणतो, तू डिस्टर्ब असणं साहजिकच आहे, मी तुझी अवस्था समजू शकतो. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मला तुझी अवस्था समजते, बोल मी तुझी काय मदत करू शकतो. त्यावरती रविराज म्हणतात, तू माझी एकच मदत कर, मला ना मधुभाऊंना भेटायचं आहे, मला खरं तर सत्याच्या मुळापर्यंत पोहोचायचं आहे. जे काही सत्य आहे ना ते सत्य जोपर्यंत समोर येत नाहीये तोपर्यंत आता मला चैन पडणार नाही. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे, मी मधुभाऊंना तुला भेट घडवून देतो, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, हे जे काही घडत आहे ना याचे माझ्याकडे सुद्धा काही पुरावे आहेत, पण तू आधी मधुभाऊंची भेट घे. तन्वी खोटं बोलते आहे, मधुभाऊंनी पहिल्यापासून जे सांगितलेलं आहे ते आतापर्यंत सत्य आहे. यावरती रविराज म्हणतात, हो मला सुद्धा तन्वीवरती काडी मात्र विश्वास नाही, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मी आता तन्वीचं जे सत्य आहे जोपर्यंत मी उघडकीला आणत नाही, कारण तिच्या डोळ्यामध्ये आज मी खोटारडेपणा पाहिलेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो, काळजी करू नकोस, तुला जी काही मदत असेल ती मी करेन. परंतु मी तुला आधीपासून सांगतोय, तन्वी या प्रकरणामध्ये खोटं बोलते. ती का खोटं बोलते आणि तिला जर का याआधी साक्षीने मदत केली होती, तिला समजलं आहे की तू तिचे वडील आहेत, तरी पण ती खोटं का बोलते? यावरती रविराज म्हणतात, मला सुद्धा तोच प्रश्न पडला आहे. जर का तिने आधी पैसे घेतले होते हे सत्य तिने मला सांगणं गरजेचं होतं, पण ती मला काहीही सांगायला तयार नाहीये आणि माझ्यापासून लपवते, याचा अर्थ काहीतरी वेगळं असल्याचा डाऊट येतोय. अर्जुन म्हणतो, तू एक काम कर, तुला जी काही माझ्याकडून मदत हवी असेल ती मदत मी तुला करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती आता रविराज आणि मधुभाऊ भेट घडवून ठेवण्याचं अर्जुनने ठरवलेलं आहे. अर्जुन मधुभाऊंना सांगतो, मधुभाऊ, रविराज सिनियरला तुला भेटायचं आहे, सिनियर तुला भेटायला येणार आहे आणि तुम्हाला भेटायला आल्यावरती त्यांना काही तन्वीबद्दलचे डिटेल्स हवे आहेत. यावरती मधुभाऊ म्हणतात, मला जे माहिती आहे ते याआधीसुद्धा मी सांगितलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, याआधीची सिच्युएशन वेगळी होती. याआधी आपण दरवेळेला सिनियरला समजवण्याचा प्रयत्न करायचो, पण तसं काही घडतच नव्हतं. पण आज त्यांनी स्वतःहून मला कॉन्टॅक्ट केलाय की मधुभाऊंची भेट घ्यायची आहे आणि सत्य जाणून घ्यायचं आहे. केसच्या संदर्भातलं असेल किंवा प्रियाच्या संदर्भातलं असेल, तुम्ही जे काही सगळं खरं असेल ते सांगाल का? असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, मी काय करतो माहिती आहे का, आश्रमातील सगळी कागदपत्र मागवून घेतो. जर त्यांनी माझ्याकडे काही पुरावे, साक्षी जर असं काही मागितलं तर माझ्याकडे काहीतरी असलं पाहिजे. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही मागवून घ्या, मी संध्याकाळी तुमची भेट घडवतो. असं म्हटल्यावरती इकडे रविराज आणि मधुभाऊ यांची भेट घडण्याचं ठरतं. पण या सगळ्यामध्ये आता काय घडणार असतं याची कल्पना ना अर्जुनला असते, ना मधुभाऊंना आणि ना रविराजांना. आता काय सत्य समोर येणार आहे बिलकुल गुलदस्तात असतं. आता रविराज मधुभाऊंना भेटायला येतात. मधुभाऊंना भेटायला आल्यावरती रविराज म्हणतात, खरं सांगू का तर आपली भेट दरवेळेला चुकीच्याच ह्याच्यावरती झालेली आहे, पण आज मला तुम्हाला सत काही सत्य विचारायचं आहे. काहीही झालं तरीसुद्धा जे काही खरं खरं आहे ते तुम्ही सांगाल अशी मी अपेक्षा करतो. यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघा, आत्तापर्यंत मी जे काही बोलत आहे ते खरंच आहे. तुमचे डोळे आत्ता उघडले, पण खरं सांगू का, प्रिया आधीपासूनच खोटं बोलते. ती दरवेळेला सायलीचा दुस्वास करायची. तुम्हाला माहिती आहे का, आता दरवेळेला ती आश्रमात सुद्धा आमच्या इथे चोऱ्या माऱ्या करायची, त्यामुळे मला या सगळ्यामध्ये तिने आता साक्षीकडून पैसे घेतले याबद्दल काहीच वेगळं वाटत नाहीये. रविराज म्हणतात, चोऱ्या म्हणजे काय? मग मधुभाऊ सांगायला लागतात, खरं तर आमच्या आश्रमातली प्रथा होती की सगळ्यांनी थोडे थोडे पैसे काढून काका काकूंचे खर्च भरायचा, पण या सगळ्यामध्ये तिने कधी पैसे दिलेच नाहीत. पण त्या उलट ती आता आमच्या इथलेच पैसे चोरायची आणि त्याच पैशातून ती तिचा खर्च करायची, म्हणजे ती स्वतः वापरायची. म्हणून आम्हाला या सगळ्यामध्ये काहीच कळायचं नाही की हिच्यावरती विश्वास तरी कसा ठेवायचा. सायली दरवेळेला तिला समजवायची, पण ती सायलीवर तीच खार खायची. यावरती रविराज म्हणतात, म्हणजे पैशासाठी ती काहीही करू शकत होती का? यावरती मधुभाऊ म्हणतात, एक्झॅक्टली, ती काहीही करू शकत होती. म्हणजे तिला या सगळ्यामध्ये पैसे हवे असतील ना तर ती कोणत्याही थराला जायची. यावरती रविराज म्हणतात, मी खरं सांगू का, माझी तन्वी अशी असेल याची मला अजिबात अपेक्षा नाहीये. रविराज म्हणतात, हीच गोष्ट मी आधी साऊबाळाला बोललो होतो. मी साऊबाळाला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये तू आता रविराजांना सांग की की तुम्ही तिचे आता डी एन ए टेस्ट करून घ्या असं मी म्हटलं होतं. पण तिने मला काय बोलली की त्यांनी डी एन ए टेस्ट केलेली आहे. रविराज म्हणतात, हो मी टेस्ट केले, पण टेस्ट केल्यावरती सुद्धा आता काही परिणाम मला दिसत नाहीयेत. म्हणजे ती आता या सगळ्यामध्ये खोटं बोलते, ती माझी मुलगी नाहीये असं मला पण वाटायला लागले. मला तुम्ही डिटेलमध्ये सांगू शकाल का की त्या दिवशी ती तुम्हाला जेव्हा तुमच्या आश्रमात भेटली तेव्हा कोणता दिवस होता? यावरती मधुभाऊ म्हणतात, मी खरं सांगू का, खरं तर ती माझ्याकडे ज्या वेळेला आली होती ती अगदी तीन वर्षाची होती. झालं, इथेच रविराजांना धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात, काय बोलताय तुम्ही? यावरती मधुभाऊ सांगतात, हो मी सगळी कागदपत्र मागवून घेतलीत, तुम्ही बघून घ्या. आता जसजसे मधुभाऊंच्या हातून कागदपत्रे घेतली जातील आणि रविराज पाहायला लागतात, त्यावरती रविराजांच्या पायाखालची जमीनच हादरते. रविराज खूप मोठ्या धक्क्यात असतात आणि आता ते म्हणतात, मधुभाऊ काय आहे हे? हे पेपर आहेत प्रियाचे, म्हणजे ही तन्वी नाहीये. मधुभाऊ म्हणतात, मला नाही माहिती. मधुभाऊंनी तो फोटो दाखवल्यावरती रविराज जास्तच हादरतात. हा फोटो तर माझ्या तन्वीचा नाहीच आहे. आता मग मधुभाऊ म्हणतात, तुम्ही कोणत्या बेसवरती हिला आता आपली मुलगी मानलं होतं? यावरती आता रविराज म्हणतात, म्हणजे म्हणजे काय घडतंय खरंच मला कळत नाहीये. मग आता सगळे कागदपत्र पाहिल्यावरती रविराजांच्या समोर सगळं सत्य येतं. मुळात तो फोटो, जो फोटो आता इकडे प्रियाचा असतो, तो फोटो पाहिल्यावरती रविराज सगळ्यात जास्त हादरतात आणि रविराज म्हणतात, ही तर माझी तन्वीच नाहीये. मधुभाऊ म्हणतात, काय बोलताय तुम्ही? तोपर्यंत सायली या दोघांचं बोलणं ऐकते आणि तिला आता जबरदस्त धक्का बसतो. या सगळ्यामध्ये रविराज चिडतात आणि जोराजोरात ते ओरडायला लागतात सुभेदारांच्या घरात येऊन.
इकडे पूर्णाजीला बोलवण्यासाठी सायली येते. पूर्णाजीला ती सांगते की रविराज काका आलेत, पण ते खूप चिडलेले आहेत. खूप मोठा आता घमासान झाले. त्यांना आता इतका रागाचा पारा चढलाय, त्यांना सगळ्यांशी बोलायचं आहे, त्यांनी तुम्हाला खाली बोलवलंय असं म्हटल्यावरती रविराज सगळ्यांना बोलवतात. आणि आता प्रिया प्रिया खाली ये प्रिया म्हटल्यावरती आता इकडे धक्का बसतो तो म्हणजे पूर्णाजीला. पूर्णाजी म्हणते, काय बोलताय तुम्ही, प्रिया प्रिया म्हणून तुम्ही आवाज का देताय असं म्हटल्यावरती मग आता रविराज सांगतात, मग आता काय बोलू प्रिया, नको बोलू तर मग काय बोलू असं म्हटल्यावरती ते म्हणतात पूर्णाजीला, तिला आधी खाली बोलवा, काहीही झालं तरी आता तिच्याबद्दल मला काही गोष्टी सांगायच्या आहेत तुम्हाला सगळ्यांना असं म्हटल्यावरती मग मात्र पूर्णाजी हादरते आणि काय झालं यावरती ते सांगतात, पूर्णा आई आपल्यासोबत खूप मोठा धोका झालाय. आतापर्यंत दरवेळेला आपण या सगळ्यामध्ये हिला आपण पाठीशी घालत आलो, पण ही किती मोठी फ्रॉड आहे हे मला समजलंय. यावरती कल्पना म्हणते, हे बघा तुम्हाला जे काही समजलंय त्यावरती तुम्ही आता तन्वीवरती आरोप करतायत, ते आरोप मला काही पटत नाहीयेत, म्हणजे तन्वी आपली अशी नाहीये हो. यावरती रविराज म्हणतात, तन्वी. तितक्यात प्रिया येते आणि बाबा तुम्ही अजूनही माझ्यावरती रागावलेलेच आहात का? तुम्ही या सगळ्यामध्ये अजूनही माझ्यावरती चिडलेलेच आहात असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज सांगायला लागतात, चिडलो आता तुला या सगळ्यामध्ये बरोबर धडा शिकवणार आहे असं म्हटल्यावरती चिडलेले रविराज आता समोर येतात आणि त्यावेळेला प्रिया सांगते, बघितलं म्हणजे हे सगळं कुणामुळे घडलंय माहितीये, हे सगळं सायली अर्जुन मुळे घडलं आहे. सायली अर्जुनने या सगळ्यामध्ये माझ्या वडिलांना माझ्या विरोधात भडकवलंय. माझ्या वडिलांना भडकवून त्यांनी आता हे सगळं कारस्थान केलंय. का माझ्या वडिलांना माझ्या विरुद्ध भडकवलं? यावरती इकडे अश्विन येतो आणि सिनियर ती माझी बायको आहे, माझा तिच्यावरती विश्वास आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतात रविराज, अरे खरी असती ना ही गोष्ट तर मला आनंद झाला असता, पण ही गोष्ट काय आहे हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे की मुळातच ही इतकी खोटारडी आहे, खोटं बोलून हिने आपल्याला सगळ्यांना फसवलंय. मग ते प्रतिमाला सांगतात, प्रतिमा आतापर्यंत मला सांगत होती की या सगळ्यामध्ये तन्वी आपल्यापासून काहीतरी लपवते आहे, पण मी प्रत्येक वेळेला तिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला नाही. मी प्रत्येक वेळेला तिला दरवेळेला सांगितलं की ही गोष्ट तशी नाही, पण जर का मी तिची गोष्ट ऐकली असती तर ही वेळ आली नसती. प्रिया म्हणते, बाबा तुम्हाला काय भरवलंय या अर्जुनने? यावरती रविराज म्हणतात, मला कुणीही भरवायची गरज नाहीये, जे सत्य आहे ते सत्य माझ्यासमोर आलेलं आहे. यावरती मग आता रविराज म्हणतात, अश्विन तुला तुझ्या बायकोवरती भरोसा आहे ना? पण ही पण ही मुळातच खोटं बोलून सुभेदारांच्या आणि नंतर किल्लेदारांच्या घरात घुसलेली आहे. यावरती प्रिया म्हणते, बाबा काय म्हणताय? यावरती रविराज सांगतात, बाबा म्हणण्याचा अधिकार तुला नाहीये. रविराज म्हणतात, ही माझी मुलगीच नाही. पूर्णा आजी हादरते, काय बोलताय रविराज? रविराज म्हणतात, पूर्णा आजी तुम्ही जे तेच मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. मुळातच ही माझी मुलगीच नाहीये. मी तुम्हाला तेच सांगतो आहे. ही खोटं बोलून आपल्या घरात शिरली. ही तन्वी नाही. बोल आता बोल. असं म्हटल्यावरती प्रिया आता चांगलीच गडबडते. आता हे काय नवीन? मला वाटलं होतं की या सगळ्यामध्ये हे आता वेगळं काहीतरी बोलतील. यावरती अश्विन म्हणतो, काका तू चिडलायस म्हणून हे सगळं बोलतोयस. यावरती प्रिया म्हणते, बाबा तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत. यावरती मग आता सांगायला लागतात रविराज, हे बघ तू माझ्याशी जे वागलीस ना खोटं, त्यावरती मी तुझ्याशी काय वागू शकतो हे तुला सांगतोय. आता तुला जे काही सगळं समोर आहे ना. अश्विन सत्य आणतोय. मधुभाऊ या इकडे. तोपर्यंत ते सांगतात, ही तन्वी नाहीये, ही तोतई प्रिया मधुकरच आहे आणि आता ही प्रिया मधुकर आहे. ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी मधुभाऊंना बोलवत ते आता पुरावे आणतात आणि आता प्रिया खरी गडबडते. ती विचार करते, अरे देवा हे काय घडलं, हे काय घडत आहे माझ्यासोबत, असं म्हणत ती स्वतःच्या कर्माला दोष देते. मग आता मधुभाऊ येतात. मधुभाऊ सगळं सत्य सांगायला लागतात. मधुभाऊ सांगायला लागतात, हे जे काही घडलंय ना या सगळ्यामध्ये आता ही तन्वी नाहीये हे मला रविराजांच्याकडूनच कळलं. मी फक्त त्यांना पुरावे दाखवलेत. हे पुरावे तेच आहेत जे आमच्या आश्रमामध्ये रेकॉर्ड मेंटेन करतो आणि ते रेकॉर्ड ज्यावेळेला मेंटेन करतो त्यावेळेला हे सगळे आमच्याकडे पुरावे असतात. मी हे रविराजांना दाखवले. रविराजांनी मला आता सांगितलं की मुळातच तन्वीच्या पायावरती खूण आहे. प्रिया ज्या वेळेला आमच्या इकडे आली होती त्यावेळेला तिच्या पायावरती कोणतीही तुळशीपत्राची खूण नव्हती. नंतर तिने काही केलं असेल तर. दुसरी गोष्ट म्हणजे ती आमच्याकडे आली होती त्यावेळेला ती फक्त तीन वर्षाची होती. पण रविराजांनी सांगितलं की ती तर म्हणजे तन्वी हरवली त्यावेळेला बरोबर ती पाच ते सहा वर्षाची होती. मग एक एक करत या सगळ्याचा गूढ आता उलगडत जातं. गूढ उलगडत गेल्यावरती प्रिया गडबडते आणि सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचा प्रियाचा फोटो मग तो रविराज दाखवत म्हणतात, हा तिचा आश्रमात आली तेव्हा तेव्हाचा फोटो. ही तीन वर्षाची होती पण आपली तन्वी हरवली तेव्हा पाच वर्षाची होती. म्हणजे हिच्यावरती किती विश्वास ठेवायचा ते बघा.
मधुभाऊंना या सगळ्यातलं काहीच माहीत नव्हतं, त्यामुळे कुणीही खोटं बोलतंय कुणीही खरं बोलतंय असं काहीही म्हणण्याचा इथे प्रश्न येतच नाही. असं म्हणत रविराज ही खरी तन्वी नाहीये, हिला मी पोलिसात देणार आहे. जोपर्यंत हिला पोलिसात देत नाही तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही. असं म्हणत मग मात्र इकडे या सगळ्यामध्ये रविराज खूपच चिडलेले असतात. चिडलेल्या रविराजांनी आता पोलिसांना बोलवलेलं सुद्धा असतं. पोलीस ज्या वेळेला इकडे आता पोलिसांना ज्या वेळेला रविराज बोलवणार त्यावेळेला काय घमासान होणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहणार.